नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या fitlife marathi या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमच्या या शेतकरी कट्ट्यावर स्वागत आहे. तर आज मी आलेलो आहे पुणे जिल्ह्यामधील दावडी गावामध्ये. तर या ठिकाणी मी सागर बोत्रे या तरुण शेतकऱ्याला भेटणार आहे, ज्याने की प्रथमतःच पहिल्यांदाच केळीचा प्रयोग केला आणि तोही यशस्वी करून दाखवलाय. मित्रांनो, अवघ्या 33 गुंठ्यामध्ये, फक्त 33 गुंठ्यामध्ये 60,000 खर्च जाऊन त्यांना निव्वळ नफा 6 लाखापर्यंत झालेला आहे. तर मित्रांनो विचार करा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण याची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की बघा. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल आणखी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी आपला हा fitlife marathi चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपल्या ह्या युवा शेतकऱ्याला आणि त्याच्याकडे जाणून घेऊया या केळीविषयक माहिती. नमस्कार सर, तर स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्ट्यावर.
नमस्कार.
तर मी आज दावडी गावात आलेलो आहे. तर दावडी गावात पहिल्यांदा विचारलं प्रगतशील शेतकरी कोण, तर त्यांनी तुमचं नाव सांगितलं. तर आणि मला कळतंय सुद्धा हे बघून की खरंच तुम्ही एक छान केळीची नवीन एक शेती केलेली आहे. तर याची सुरुवात कुठून झाली, तुम्हाला का वाटलं की आपण ही केळी जी की आपल्याकडे शक्यतो पिकत नाही, पण तुम्ही हा प्रयत्न कशातनं सुरू केला, म्हणजे काय प्रेरणा होती?
बरोबर आहे. काय आलं, आता पहिले लोक तरकारी करायचे.
हां.
तरकारीचा खर्च उत्पन्नापेक्षा तरकारीचा खर्च जास्त व्हावा लागला.
हम्म.
मग मी असा विचार केला की बाबा आता आपलं तर बजेट तरकारीला जास्त जायला लागलं, त्यातनं उत्पन्न रेट कॉम्बिनेशन जुळत नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
माझं सहज मनात आलं, एक मित्र होता, तो म्हणला केळीची लागवड करून बघ, म्हणला चांगलं आहे.
हां हां हां.
मग मी आपलं असंच माहिती घेतली तर आपले खेडचे विशाल कामटे म्हणून आहेत, जैनवाले, सप्लायर आहे जैनचे, ठिबक वगैरे.
हम्म. हम्म. ओके. हां हां हां.
तर आम्हाला असं समजलं त्यावेळेस की बुकिंग जैनवाल्यांकडेच करावी लागते G9 केळीच्या रोपांसाठी.
म्हणजे कशासाठी बुकिंग? रोपांसाठी. ओके. हां हां.
पण आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला पहिल्या वर्षी समजलं की 6 महिने आधी बुकिंग करावं लागतं.
ओके. हां हां.
मग कंपनी 6 महिन्याचं त्या रोपाचा कालावधी एक सेट होण्यासाठी 7 ते 8 महिने लागतात. मग त्याचं बुकिंग कंपनी 6 महिन्याच्या आधी सुरुवात करते.
हम्म, हम्म, हम्म. घेते. ओके. हां हां.
एक महिन्याचा पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये आपण जेवढं बुकिंग करू तेवढे रोपं आपल्याला ते 6 महिन्यानंतर अवेलेबल करतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग पहिल्या वर्षी असंच गेलं.
हम्म.
दुसऱ्या वर्षी मग आम्ही मार्चमध्ये रोपं बुक केली, मार्च एप्रिलमध्ये.
ओके.
ऑक्टोबरमध्ये आम्हाला लागवडीसाठी रोपं उपलब्ध, त्यांनी सांगितलं 20 तारखेपर्यंत रोपं येतील तुम्हाला, येऊन जाईल.
हम्म, हम्म.
मग आम्ही पहिला डिपॉझिट वगैरे भरून रोपं बुकिंग करून G9चं जळगाव, G9चं, हां G9 आहे, जळगाववरनं डायरेक्ट कंटेनर आला इथं.
ओके. हे रोपाचे. हां, G9. हां हां. इथं आले.
हां, मग पहिले आम्ही तिघांमध्ये 5 एकर क्षेत्र लावलं होतं, तिघांमध्ये.
हां हां. ओके. हां हां
आता माझं हे 33 गुंठे क्षेत्र आहे बा, एवढं शिल्लक होतं म्हणून मी ट्राय म्हणून बसाला ट्राय करून बघूया.
हां हां. लावलं. हां हां. ट्रायल केलं. हम्म, हम्म.
मग मी असंच मग शेतीची मशागत वगैरे, शेणखत, कोंबड खत,
हम्म, हम्म.
नंतर बेड पाडले. बेड पाडल्यानंतर त्याच्यात भेसळ डोस टाकला, दाणेदार 10-26-26, मायक्रोन्यूटन, फेरस वगैरे हे सगळे मिळून बेड तयार करून घेतले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
चांगली मळणी करून बेड तयार करून घेतल्यानंतर अंतर हे दोन्हीमधलं 7 बाय 5. आता जळगावला कमी अंतर असतं, 4 बाय 5 लावतात, 6 बाय 4 लावतात, पण आपल्या इंडियाच्या ह्याच्याप्रमाणे वेदरप्रमाणे हे अंतर 7 बाय 5 हे जसा आपला सूर्य उगवतो आणि मावळतो त्या हिशोबाने आपल्या झाडांना आता खाली बघा तुम्ही ऊन प्रकाश पण भेटला पाहिजे, ह्या हिशोबाने हे अंतर सेट करून आम्ही लागड केली.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वेदरप्रमाणे. हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हा हा हा. हा हा. हम्म.
लागड केल्यानंतर ना प्रथमतः त्याला आम्ही ह्युमिक एक 15 दिवसांनी चालू केलं ह्युमिक.
हम्म, हम्म.
परत असं झाडं जास्त याच्यामध्ये जाऊ नये, स्ट्रेसमध्ये जाऊ नये म्हणून वरून मेगाफॉल वगैरे असं फवारणी करून त्याला आम्ही सेट करून घेतले.
हम्म. हम्म, हम्म.
सेट व्हायला
नाही, थांबा, आपण सुरुवातीपासून करूयात. तुम्ही रोपं बुक केली, ऑक्टोबरमध्ये ती आली, त्यानंतर तुम्ही बेड पाडले.
ऑक्टोबर.
ओके, बेड पाडल्यानंतर खत कुठलं टाकलं?
खत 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 पहिलं खत टाकलं, शेणखत, कोंबड खत.
पहिले खत टाकलं. हां, ओके. हां, बेड पाडले.
त्याच्यानंतर न बेड पाडले.
हां,
बेड पाडल्यानंतर बेडवरती आपण तो बेसळ डोस टाकला.
ओके. हां, बेसल डोस सांगा कशा, म्हणजे कसा?
त्याच्यानंतर बेसळ डोस दाणेदार 10-26-26, लिंबोळी पेंट, परत मायक्रोन्यूटन, फेरस, झिंक वगैरे हे सगळं आपण मिक्स करून बेडवरती अथरलं.
हां. हम्म, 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 हम्म. मिक्स केलं. हां, ओके. किती किती गुंठे तुम्ही लावलेली?
नंतर ना हे 33 गुंठे आहे, तर त्याच्यासाठी बेसळ डोस मला साधारणतः प्रत्येकी 2-2 बॅगा लागल्या.
33 गुंठे. 33 गुंठे. त्यासाठी किती लागलं हे बेसल डोस? 2 बॅग. ओके.
आपण फक्त बेडवरती टाकलं, खाली टाकलं नाही, कारण खाली आपण शेणखत आणि कोंबडखत टाकलेलंच होतं, ऑलरेडी टाकलेलं होतं.
हां हां, राईट. हां, ऑलरेडी टाकलेलं, बरोबर. हां.
मग त्याच्यासाठी मला 2-2 बॅगा प्रत्येकी लागल्या, ते टाकून घेतलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ना मग मी काय केलं, ते फावडीने गाडून घेतलं.
ओके. हां हां
नंतर मग रोपाची लागड करायची.
हां.
मग रोपं आल्यानंतर ना 20 मला वाटतं त्याच्यानंतर आम्ही 8 दिवस ठेवली रोपं.
हम्म. ओके. हां, हे रोपं सांगा, रोपं 33 गुंठ्याला किती रोपं लागली? रोपाची किंमत काय असते?
साधारणतः मी 1000 रोपं बुक केली होती.
ओके. हां,
मग समजा बुवा आपलं एखादं रोप गेलं, अनुभव तर नव्हता, मग पहिल्यांदाच आपण लावतोय म्हटल्यावर ते एक्स्ट्रा रोपं मागवली होत्या, प्रत्येकाने मागवली होती.
गेलं तर. हां हां, बरोबर. हां. हम्म, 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 हम्म.
मग त्याच्यानंतर माझ्या इथे बसली ही 840 झाडं बसली.
840 बसली 33 गुंठ्यामध्ये.
हो हो, 33 गुंठ्यामध्ये.
ओके. हां
तशी एकरी 1000 झाडं बसतात, पण आपलं क्षेत्र कमी असल्यामुळं आपल्याला हां अंतर पण वाढवलं, म्हणजे आपल्या वेदरप्रमाणे.
हां, कमी लागली. आणि तुम्ही अंतर पण वाढवलं ना? हां, बरोबर. हां.
मग ते अंतर वाढवून मग त्या हिशोबाने दोरी टाकून एक लाईनमध्ये रोपं लावून घेतले.
हम्म, हम्म. लावून घेतली. हां हां.
रोपं लावून घेतल्यानंतर एक 4-5 दिवस पाणी थोडंसं मेंटेन ठेवून त्याला एक सेट होण्यासाठी हे केलं.
हम्म, हम्म, हम्म,
नंतर मग असं आपल्याला वाटलं बुवा आता झाडं सेट झालेत की नाही झाले, तर असं उकरून साईडला मुळ्या पाहिल्या की ते
हम्म, हम्म.
ओके, म्हणजे रुजवलंय का ते?
हे रुजवलं आहे का, मुळ्यांनी अन्न घ्यायला सुरुवात केली आहे का, हे हिशोबाने आपण ते चेक करून मग त्याप्रमाणे त्याला डोस चालू केले.
हां हां हां. सुरुवात केली का? हां हां. हम्म, हम्म. ओके.
मग आपण पहिलं काय केलं त्याला की बाबा आता भेसळ डोस टाकलेला होता, मग आपण पहिले ह्युमिक आणि 19 19 एक 15 दिवसांनी
बरोबर. हां. हम्म, हम्म. किती दिवसांनी? म्हणजे तुम्ही रोप म्हणता 8 दिवस ठेवली, ती 8 दिवस का ठेवली बरं आणल्यानंतर?
8 दिवस ठेवली तर आपलं वेदर त्यांना सेट झालं पाहिजे ना रोपांना.
ओके, म्हणजे 8 दिवस ठेवल्यानंतर तुम्ही लावली.
जळगावचं हां लावली का लावली तर मग जळगावचं तापमान आणि आपल्या तापमान वेगळं आहे.
हां बरोबर. वेगळं आहे, वेगळं आहे, बरोबर. हम्म.
मग जळगावचं तापमान जास्त हीटचं आहे, आपल्याकडं हीट कमी राहते ना, मग त्या हिशोबाने ती सेट होण्यासाठी ती पहिली तशीच ठेवली.
हां राईट. हां हां बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
मग वेदर त्यांना हे झाल्यानंतर ना मग आपण लावायला सुरुवात केली.
हम्म. बरोबर. ओके. हां
त्याच्यानंतर मग तो बेसळ डोस वगैरे सगळं हे करून <clears throat> 15 दिवसांनी आपण त्याला चालू केलं.
हां, 15 दिवसानंतर तुम्ही म्हणले की डोस दिला. हां.
मग ह्युमिक चालू केलं पहिलं, मग त्याच्यानंतर ना मायक्रोन्यूटन, त्याच्यानंतर फेरस, म्हणजे असं की बाबा झाडं जास्त आपलं लवकर डेव्हलप झालं तर आपलं ग्रोथ वाढते झाडाची, झाडाचा जेवढा बुंदा होईल तेवढं आपलं उत्पन्न जास्त निघतं.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हां हां हां. हम्म. जास्त. हां हां.
ह्या हिशोबाने मग आम्ही कंटेंट द्यायला सुरुवात केली.
हम्म,
मग त्याच्यानंतर ना आम्ही असंच यूट्यूबला पाहत होतो.
हम्म, हम्म.
आता आपण तर काय पहिल्यांदा प्रयोग केला होता, अनुभव तर कसलाच नव्हता.
बरोबर. हां हां. कसं? हां.
मग यूट्यूबला पाहून पाहून मग त्याचं एक शेड्यूल बनवलं बुवा यूट्यूबला बघून काय त्याला कंटेंट चालू आहेत कंपल्सरी.
हम्म, हम्म. ओके.
मग आम्ही युरिया 1261, मॅग्नेशियम, कॅल्शियम <clears throat> सांगतो तुम्हाला आता, मॅग्नेशियम कॅल्शियम हे आपण 8-10 दिवसांनी द्यायचं एकदा.
हम्म, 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 हम्म. ओके, रोपं लावल्यानंतर 10 दिवसांनी कॅल्शियम मॅग्नेशियम द्यायचं. हां.
कॅल्शियम मॅग्नेशियम की बाबा जेणेकरून त्याचं स्ट्रेसमध्ये झाडं जायला नको.
ओके. हां हां.
मग त्याला जे लागतंय ते 15 दिवसांनी आपण सुरुवात केली होती.
हां हां. हम्म.
मग त्याच्यानंतर ना एक ठराविक त्याचं वेळापत्रक बनवलं, 4 दिवसाला आपण ह्याला डोस द्यायचा आहे.
4 दिवसाला डोस द्यायचा.
4 दिवसाला. मग 4 दिवसाला काय घ्यायला लागलो आम्ही, 1261, युरिया आणि MOP हे 3 बेसिक ठेवले.
हां. हम्म, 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 हम्म.
दर 4 दिवसाला आपल्या 1 एकर क्षेत्राला साधारणतः 1261 लागतं, 2.5 किलो, हां, युरिया 8 किलो 10 किलो त्या प्रमाणात, आणि MOP 8, 9, 10 किलोच म्हणजे पोटॅश.
2.5 किलो. हां हां. हम्म, हम्म, हम्म. ओके. म्हणजे हे 4 दिवस किती, ही सायकल ही किती दिवसाची
ही 4 दिवसाला, दर 4 दिवसाला ही सायकल द्यायची.
आणि किती दिवस करायचे?
हे पूर्ण जोपर्यंत केळी काढून जात नाही तोपर्यंत हो कंटिन्यू करायचा.
काय बोलताय? म्हणजे दर 4 दिवसाला हे कंटिन्यू करायचंच. आणि हे खर्च किती येतो बरं याचा?
खर्च ह्याचा काहीच नाही. युरियाची बॅग जाते 350, 300 रुपयाला, 1261ची बॅग जाते 4000 रुपयाला आणि MOP जाते 1700, मिळून 4, 6 आणि 7,000 रुपये.
हां, 300. हां हां. ओके. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे का साधारणतः 2 महिने आपल्याला 7,000 रुपये हे 2 महिने पुरतात, 1.5-2 महिने ज्या हिशोबाने आपण सोडू त्या हिशोबाने.
पुरतात. ओके. हां हां. बरोबर. हां हां.
आता आम्ही कसं आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायचं तर ठराविक त्याला हे केलं होतं.
हम्म,
आता समजा आपण 4 दिवसाला दिलं, आता एखाद्या वेळेस आपल्याला नाहीच जमलं 4 दिवसाला द्यायला, भाऊ दुसरीकडे काम असल्यामुळं जर ह्याच्याकडे झालं तर तोच डोस आपण जसा डबल होत होता तो आम्ही 1.5 द्यायचा.
हम्म. हां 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 हां.
म्हणजे जर डबलने 8 दिलं तर आपण 4च द्यायचं, आपलं 6 द्यायचं, म्हणजे ह्या हिशोबात द्यायचं.
हां, हां. ओके. 6 द्यायचं. हां, बरोबर. हं.
एखाद्या दिवशी लेट आपण बाहेर गेलो कुठं तर नाही वेळेत झालं तर मग तो वाढून द्यायचा थोडासा कंपल्सरी.
हं, हं, हं. बरोबर.
पण साधारणतः मला पहिल्या वर्षी रोपं पकडून एक 60-65 हजार रुपयापर्यंत खर्च गेला होता रोपांसहित.
33 गुंठ्याला रोपांसहित 60 एक रोपाची किंमत सांगू शकाल?
आता आपलं एक रोपाची किंमत आम्हाला इथं पडलं होतं 18.50 जाग्यावरती पोच, तिथनं कंटेनरने आलं ना ज्यावेळेस त्यावेळेस
ओके. हां, हां. हं. म्हणजे सगळा खर्च त्यातच, म्हणजे 18 रुपये थोडक्यात एक रोप इथपर्यंत घरपोच.
त्यातच. हां ठीक आहे. आता आपण बुक केलं ना तर तो आपल्या ट्रान्सपोर्ट सहित रोपाची किंमत लागली जाते.
हं. बरोबर. हां. आणि हे काय काय माध्यम आहेत ते बुक करायला किंवा कुणाकडे संपर्क साधला पाहिजे?
बुक करायला आता आम्ही असं आम्हाला तर काय कल्पना नव्हती पहिल्या वर्षी का आपलं बा लावू म्हणून असं पण ते नव्हतं.
हं.
मग आम्हाला समजलं की जैनवाल्यांचं जैनचे जे सप्लायर असतात हां त्यांच्याकडं रोपं बुक करायचो आम्ही.
जैन सप्लायर. ओके. हां. हां.
म्हणजे त्यांच्याकडं रोपं बुक केली 6 महिने आधी त्यांच्याकडे रोपं बुक करायचे.
6 महिने आधी. हं. हं.
मग तिथं त्यांना ते डायरेक्ट तिथनं कंपनीला पेमेंट पाठवून हां तर ते रोपं मागवतात तिकडनं.
ऑर्डर देतात. हं. ओके.
हे जैनसाठी जैनचे जेवढे सप्लायर आहेत त्यांना आपण डायरेक्ट बुक हे करू शकत नाही.
आणखी कोणकोणते सप्लायर आहेत?
नाही आता आपल्याकडं मी जैनचं हे केल्यामुळं मी जैनलाच हे केलं आपण.
ओके. हां. म्हणजे तुम्हाला, हां, ठीक आहे, ठीक आहे.
हां आता भरपूर आहेत बाहेर सह्याद्री वगैरे आहेत, पण त्याचा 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 हे आता जैनवाल्यांचं जैनला आता आपल्याला G9 लावायची जळगावची, मग ही जैनचं आहे ना जळगावला प्लॅन म्हणजे रोपांचं हां प्लांटेशन, मग ते त्यांच्याकडे बुक करून आपण अवेलेबल करून घेतलं होतं.
ओके. हं, हं. हं, हं. G9 लावे, बरोबर. हं, हं. ओके. हां, हां, लक्षात. हां. ओके. ह्या रोपाचे किती आपल्याकडे लागतात जाती बाबा?
ह्या रोपाच्या आहे ना 2 जाती आहेत, पण आता आपल्याकडे काय होतं एक आता ॲक्च्युली मला तिचं नाव आठवत नाही आहे, पण ती म्हणजे 25 फुटापर्यंत वाढली जाते
हं, हं. ओके. हां, हां.
ती केळी, आणि आपली साधारणतः 18-20 फुटापर्यंत वाढली जाते.
जाते. हं, हं.
आता आपण ती रोप का व्हरायटी लावत नाही, तर आपल्याकडं जर वारं वावधान आलं तर पडण्याची शक्यता जास्त असते त्याच्यामुळं.
हं. हं, हं. म्हणजे असं म्हणता येईल की पुणे जिल्हा म्हणा किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये हे G9 रोप.
हां आता लोक ही धाडस का करत नव्हते की बाबा आपल्याकडं वारं आहे, मग पडलं तर लुस्कान, आपल्याला एवढं पेलावणार आहे का खर्च, म्हणून आम्ही मग काय केलं, आम्ही एक सीझन निवडला बा ऑक्टोबर निवडला.
हां. हां, पडलं तर सगळंच पडून जाईल. हां. हं. हं, हं. हं, हं. हं.
ऑक्टोबर म्हणजे कसा संपलेला असतो, ऑक्टोबरला लागवड केली.
पाऊस मे बी संपलेला असतो. हां, हां.
ऑगस्ट जून जुलैमध्ये आपल्याकडे मेला वळेव चालू होतात, मे जूनपर्यंत.
हं, हं, हं. हां, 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 बरोबर.
आपल्याकडे मान्सून येतो जुलै स्टार्टिंगला, मग त्या 2 महिन्यात आपल्या झाडांना बोजाच नसतो, प्लेन झाडं असतात, फळ लागलेलं नसतं.
जुलै. हां, हां. हं. हं, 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 हं. हां, बरोबर. त्यावेळेस फळ लागलेलं नाही. हां.
मग त्याच्यामुळं काय होतं की वारं जरी आलं तरी टेन्शन नाही पडायचं.
हं, हं. तरी त्याला काय, हां, बरोबर.
आणि सप्टेंबर नंतर ना आपला परत वळेव चालू होतो, मग मान्सून संपतो आणि वळेव चालू होतो, सप्टेंबरच्या आतमध्ये आपला प्लॉट निघून जातो, मग आपल्याला ते टेन्शन नाही.
हं, हं, हं. हं. ओके. हां.
म्हणून आम्ही ऑक्टोबरची लागवड पकडली, ऑक्टोबर ते सप्टेंबरपर्यंत क्लिअर होऊन जातो.
हं, हं. क्लिअर. हां.
मग परत आपण त्याचं मग आता समजा आपली केळी काढून गेली तर मग त्याची छाटणी करायची आणि एक साईडनी परत खोडवा पकडायला एक सुरुवात करायची.
हम्म. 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 म्हणजे एक गड समजा एका झाडाला तुम्ही सांगितलं एक गड येतो, ते निघल्यानंतर किती, लावल्यानंतर किती दिवसांनी निघतं?
लावल्यानंतर ना तो गड निघायला पहिल्या वर्षी जातो 11 महिने.
11 महिन्यांनी आपण एक गड काढू शकतो.
हां, काढतोच 11 महिन्यांनी.
ओके. हा, एका झाडाला एक गड.
हां, एका झाडाला.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर जर आपण खोडवा पकडला तर तो खोडवा निघतो 10व्या महिन्यात, म्हणजे एक महिना आधी.
हम्म. ओके, म्हणजे गड निघाल्यानंतर पहिला सगळी छाटणी करायची.
ही छाटणी करायची, आपली काढून गेले ना की सुरुवात करायचं.
हा. हा.
एक खालीहून जो आपल्याला मेन कोंब वाटेल बा चला आता हा मजबूत आहे, हा कोंब पकडायचा आणि ह्याला ग्रोथ करायची, बाकीचे कट करून टाकायचे.
हम्म. हा हा हा. हा. ओके.
आणि हे मग ॲटोमॅटिकली वाळत चालतं.
हा हा हा.
हे वाळत चाललं की याला कटिंग करायचं आणि टाकून द्यायचं खाली.
हम्म.
त्याचं खतच होतं त्याचं पण, म्हणजे सगळं.
बरोबर. हा. हम्म.
आता आम्ही असं हे केले, एकाड एक टाकले बा, इकडं हिट भेटेल तिकडं हिट भेटणार नाही.
हम्म. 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 हम्म.
मग असं टाकलं की मुळ्यांना पण ग्रोथ व्हायला हे हे होतं.
ओके. हा. राईट.
आणि म्हणजे आम्ही हे यूट्यूबवरतीच बघून केलं होतं, आपल्याला एक्सपिरियन्स तर अजिबात नव्हता.
हा हा, नाही बरोबर आहे. नाही पण प्रयत्न करणं महत्वाचं आहे ना, तुम्ही केलंय.
हां, मग आम्ही प्रयत्न केला, प्लांटेशन खूप खूप म्हणजे छान.
हा. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आमची केळी काढायला आली त्यावेळेस आम्ही व्यापारी शोधत होतो.
ओके.
म्हणजे आता पहिल्यांदाच केले आणि कुठं विकायचं हा मार्केटिंगचा विषय तर होता.
हा, पहिल्यांदाच केलं. हा, कुठं विकायचा हा प्रश्नच आहे. हम्म. प्रश्न आहे. हा, बरोबर आहे. हा
लोकलला तर घेतातच, पण बा आपली केळी आता उत्कृष्ट दर्जाची आहे तर आपण एक्सपोर्ट बघितला पाहिजे, एक्सपोर्टवाला बा काय रेट आहे, कसे लोकलला काय चालू आहे, एक्सपोर्टला काय चालू आहे.
हा हा. एक्सपोर्ट बघितला. हा हा हा. बरोबर. हम्म हम्म.
मग आम्ही असेच नंबर शोधत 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 एक मंचरचे व्यापारी भेटले आम्हाला, भोर म्हणून, महेंद्र भोर.
हम्म हम्म. हम्म.
मग ते प्लांट पाहायला आले, केळी काढायच्या आधी एक 15-20 दिवस पाहायला आले.
हम्म.
त्यांनी बघितलं तर म्हणले उत्कृष्ट पद्धतीचा प्लॉट आलेला आहे.
अरे वा. हा हा हा.
मग आणि कसला एक्सपिरियन्स नसताना आलेला, हे विशेष.
हा, मी तेच म्हणतोय की पहिल्याच वर्षी केलं आणि एवढं चांगलं उत्पन्न.
हा, मग त्याच्यानंतर ना ते बोलले बुवा असा असा रेट आहे, अजून वाढेल त्यावेळेस.
हा. हम्म हम्म.
मग आम्हाला फर्स्ट रेट भेटला होता 25 रुपये एक्सपर्टला.
₹25 किलो. ओके. किती उत्पन्न निघलं तुमचं पहिल्या वर्षी?
पहिल्या वर्षी माझं आहे ना 27 टनापर्यंत गेलं उत्पन्न 33 गुंठ्याला.
27 टन. ओके.
हां, साधारणतः 92% केळी माझी एक्सपोर्टलाच गेली.
एक्सपोर्ट झाली.
हो, व्यापारी.
हम्म हम्म. त्यांचा काय हे असतो का की क्रायटेरिया की बाबा असं असं असलं पाहिजे तरच आम्ही नेणार, असं काय?
हा, म्हणजे आता हा जो गड आहे हा पूर्ण प्लेन गड लागतो त्यांना.
हा हा.
आता हा कसा गड आहे, प्लेन म्हणजे ह्याच्यावर स्पॉट नाही पाहिजे नाहीत ह्या केळीवरती एक्सपर्टला.
प्लेन म्हणजे थोडक्यात? ओके. हा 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 हा
आणि जरी थोडाफार स्पॉट असला तरी ते ॲक्सेप्ट करतात, पण जास्त स्पॉट नसले पाहिजे, जेणेकरून त्यांना केळी अशी प्लेन पाहिजे नाही.
हा. नाही चालत. हा हा. प्लेन पाहिजेत, बरोबर.
हां, एक्सपर्टवाल्यांना का आता आपलं मग त्याच्यावरती डिपेंड राहतं ना rate, Marketing, व त्यांना पण तिकडं फायदा झाला पाहिजे आणि आपल्याला पण झाला पाहिजे.
हम्म. हा हा. Right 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 right. बरोबर. हम्म हम्म.
मग त्या हिशोबाने आपण पण थोडं काळजीपूर्वक.
हम्म
आणि खर्च असा काहीच नाही आहे, फक्त खतच आहे याला.
हम्म हम्म. ओके.
आणि नंतर ना समजा आपली केळी व्यायला सुरुवात झाल्यानंतर एक बड इंजेक्शन द्यायचं
म्हणजे गडा वाईज द्यायचं कसं?
गडावाईज. म्हणजे समजा आता आपला कोंब निघायला लागलाय, असा कोंब निघायला लागला ना की हो का तो त्या कोंब निघायला लागलाय, मग त्याला इंजेक्शन द्यायचं पंपाने आपलं ठराविक त्याला हे इंजेक्शन दिल्यानंतर ना गड आपला पूर्ण हेच तोपर्यंत माशी डंक मारत नाही त्याला.
हा हा हा. ओके. हा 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 हा. हम्म. अरे म्हणजे ह्याला पण असं आहे का?
हो, ज्यावेळेस कवळं असतं, रोग म्हणजे काय आहे की ह्याला माशीने डंक मारू नये म्हणून ज्यावेळेस आपलं कोंब झाडातून ज्यावेळेस बाहेर निघतो त्यावेळेस त्याला एक बड इंजेक्शन दिलं ना की त्याची अंश 15 दिवस राहतो.
ओके ओके. हा, ह्याच्याविषयी सांगा थोडा, रोगाविषयी सांगा. हा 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 हा.
मग तो 15 दिवसात आपला गड खाली येतो.
ओके, वाढून जातो. हा.
खाली आल्यानंतर ना मग आपली फवारणी असते त्याला गडाला.
ओके.
साधारणतः ॲमिडा आणि ॲमिस्टार घेऊ शकतो किंवा आपण रोको घेऊ शकतो बुरशीनाशक, जेणेकरून त्याला बुरशी चढू नये किंवा माशांनी डंक मारू नये म्हणून ॲमिडा घेतो आपण.
हम्म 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 हम्म. ओके.
मग हे दोन्ही औषधांचं कॉम्बिनेशन करून याचं प्रमाण आहे 0.5 आणि 1 ग्रॅम असं प्रमाण आहे.
हम्म हम्म
ॲमिडा 0.5 आणि रोको 1 ग्रॅम. पंपाला 20 लिटर पंपाला 0.5 प्रमाणे त्याचं हे करायचं.
हम्म हम्म.
मग त्या हिशोबाने आपण त्याला स्प्रे करायचा. पण स्प्रे असा द्यायचा की लांब न द्यायचा, जास्त त्याला हे नाही झालं पाहिजे केळीला.
ओके, म्हणजे लांब ना असं फवारायचं. हा हा.
हा, लांब न तो फवारा ज्यावेळेस गड आपले व्यायला सुरुवात होते त्यावेळेस, त्याच्यानंतर ना मग ज्यावेळेस आता आपले गड वेले सगळे, समजा बुवा आपली 90% 80% केळी वेयला सुरुवात झाली, मग आपण काय करतो, कॉम्बिनेशन युरिया थोडा कमी करतो, पोटॅश त्याला द्यायचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म हम्म. तोपर्यंत हे चालूच आहे आपलं 4-4 दिवसाचा प्रयोग.
तोपर्यंत हे 4-4 दिवसाचा तो चालूच आहे, तो बंद नाहीच आहे, आताही बंद नाहीच आहे.
ओके. हा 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 हा.
पण ज्यावेळेस आपल्या केळी फुगायच्या याच्यामध्ये होते त्यावेळेस मग आपण काय करतो, मग त्याला मॅग्नेशियम मध्ये मध्ये कॅल्शियम देतो.
हम्म हम्म
समजा गडे वेल्यानंतर बा कॅल्शियमने आपली शायनिंग राहते मालाला, मॅग्नेशियमने काळुकी राहते म्हणजे हिरवं, हे मॅग्नेशियम आपण कंटेंट देतो.
हम्म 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 हम्म. बरोबर. हा हा.
मग आता ज्यावेळेस आम्ही चालू केलं त्यावेळेस मग 15-20 दिवसांनी असं मॅग्नेशियम घ्यायचं, कॅल्शियम बोरॉन घ्यायचं, जेणेकरून आपल्या गडांची शायनिंग कमी नाही झाली पाहिजे.
हम्म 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 हम्म.
ह्या हिशोबाने 15 दिवसाला घ्यायचं केळी वेल्यानंतर.
ओके.
आणि मग आत्ता ज्यावेळेस आपली केळी फुगायच्या याच्यामध्ये येते त्यावेळेस मग 0-0-50 घ्यायचं 2 किलो, 12-61 तर आपला आहेच आहे.
हम्म हम्म
मग ते थोडं कमी करायचं आणि त्याला पोटॅश द्यायचं, मग SOP द्यायचं, MOP द्यायचं, 0-0-50 द्यायचं, की जेणेकरून पोटॅश वाढले की केळी आपली फुगायला.
हम्म हम्म. हे सगळं देण्यासाठी तुम्ही ऑलरेडी एक प्लॅन बनवला होता, टेबल, की या 4-4 दिवसांनी मला हे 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 मारायचंय.
प्लॅन बनवला टेबल. हा, हे 4 दिवसांनी द्यायचं.
हा. ओके.
हे 4 दिवसांनी दिल्यानंतर ना कॅल्शियम मॅग्नेशियम हे 15 दिवसांनी सोडायचं, मायक्रोन्यूट्रन सोडायचं.
हम्म हम्म.
ज्यावेळेस आपली केळी विली नसेल त्यावेळेस मायक्रो यूट्यूबवरतीच घेतले, आपल्याला तर कसला अनुभवच नव्हता पहिली गोष्ट.
आणि ही सगळी माहिती तुम्ही युट्यूबवरच घेतली. ओके. हम्म
पण मी त्याच्यामध्ये मी सक्सेस झालो. कसा झालो की आपण जर एकदा लावलं तर आपल्याला फक्त खर्च हा खतांचाच होता.
हम्म. बरोबर. हा.
हँडल एकटा माणूस करू शकतो, अडचण नाही.
हम्म हम्म.
कोंब वगैरे कापायला हे दर 15-20 दिवसांनी आलो, 2-3 तासात तर कोंब कापून होतात.
चालू. हा हा हा.
म्हणजे साधारणतः 3-3.5 एकर क्षेत्र एकटा माणूस हँडल करू शकतो.
हँडल करू शकतो. हम्म.
बरं, त्याच्यानंतर ना केळी मोठी झाली की याच्यात तण वगैरे काहीच होत नाही, म्हणजे मजुरं पण कमीच लागणार, मजूर मिळत नाही तर मजूर कमी लागतात.
हा हा. हा खाली. हा, हा महत्वाचा प्रॉब्लेम आहे. <laughs> मजूर मिळत नाही. हा हा. बरोबर. हा.
मग माझी वाईफ आणि मी आम्ही दोघं जण आलो की तासा दीड तासात तर सगळं कोंब वगैरे काढून ओके.
अरे वा. हम्म हम्म.
मग त्याच्यानंतर असं मग नंतर मी त्याचं उत्पन्न मला जवळजवळ 6-6.5 लाख रुपये झाले
म्हणजे एका वर्षात 33 गुंठ्यामध्ये खर्च किती म्हणले तुम्ही?
ते एका वर्षात खर्च 70,000, 60-65 हजार रुपये खर्च झाला आणि 6-7 लाख रुपये, 6 लाख रुपये शिल्लक राहिले 33 गुंठ्या पहिल्याच प्रयोग.
60-70 हजार रुपये. हा, जाऊन अरे वा, पहिलाच प्रयोग आणि एवढा यशस्वी. <laughs> अरे वा.
मग मी त्याच्यानंतर ना सगळं बघितलं, तरकारीला किती खर्च होतो, काय होतो, उत्पन्न किती होतं, रेट नाही भेटत.
हम्म, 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 हम्म,
मग समजा आपली केळी 20 रुपयांनी जरी गेली तरी 800 झाडांचे 8 दुने 16, म्हणजे कमीत कमी माझा पहिल्या वर्षी गड होता 30 ते 35 किलोपर्यंत गड होता.
हम्म. तरी परवडते. हम्म.
मग 25 रुपयांनी 35 किलो म्हणजे मला साधारणतः 750 रुपयाला एक गड पडला, एक गड हा 750 रुपयाला पडला.
ओके, एक गड. हा हा हा. चे हम्म, हम्म. तुमचे 800 झाड आहे. हम्म, हम्म,
त्या हिशोबाने मग 7 8 8 7 56 म्हणजे 6 लाखापर्यंत त्याच रेंजमध्ये गेलं.
हम्म. त्याच रेंजमध्ये 5-6 लाखाच्या रेंजमध्ये ते. हम्म,
पण थोडंसं जास्त होतं, त्याच्यामुळं मग त्या रेंजमध्ये गेल्यानंतर मी खर्च काढला तर ठीक आहे बाबा.
हम्म.
आणि ह्याच्यात परत मशागत नाही ना, ट्रॅक्टर आहे ना, तो खर्च आपला पूर्ण वाचतोय.
तो खर्च वाचतोय. हम्म, हम्म.
मग तो खर्च जरी वाचला तरी भरपूर झाला.
हा, मग काय, हा.
मग तो खर्च वाचला तर ह्याच्यात मी म्हणतो तो खर्च आपण खताला लावला, खताला लावला, मजुरांचा खर्च खताला लावला.
बरोबर. हम्म,
मग आपल्याला असं वाटलं की बाबा आता हे परवडेबल आहे.
हम्म, हम्म,
जर आपलं 7 लाख 70 60 हजार खर्च होऊन जर आपल्याला 6 लाख रुपये शिल्लक राहत असतील तर मग मी ह्या वर्षी 2 एकर क्षेत्र वाढवले.
हम्म.
आता ऑक्टोबरमध्ये परत लागड आहे की बाबा करायला कोणी नाही, मजूर वेळेवरती भेटत नाही, मालाचं नुकसान होतं.
अरे वा, हा हा, ओके. हम्म. नाही नाही, हा एकदम उत्तम पर्याय आहे. मी तर <laughs> हम्म, हम्म.
मग मी या फळबागेकडे जरा जास्त वळालो.
आता हे केळी शेती आपण आपल्या ह्या महाराष्ट्रात कुठेही करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
कुठेही करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, कुठेही करू शकतो.
ओके.
फक्त जास्त पाण्याच्या ठिकाणी करू शकत नाही, त्याला मेंटेन ठेवावं लागतं पाणी.
हम्म.
म्हणजे हां, जास्त पाऊस चालत नाही, जास्त पाणी चालत नाही.
जास्त पाऊस चालत नाही. ओके. हा, ह्याला थोडक्यात एक शेवटचा, अडचणी कुठल्या येऊ शकतात बरं ही केळी शेती लावल्यानंतर?
ह्याला आता अडचण आपल्याला फक्त
वाऱ्यापासून काळजी घ्यावी लागेल.
वाऱ्यापासूनच काळजी घ्यावं लागते, नाहीतर ह्याला अडचण हा काहीच नाही आहे.
हम्म. ओके.
आणि एकदम सोपं पीक आहे, अवघड काहीच नाही.
हम्म, हम्म.
खर्च, आपली मेहनत खूप कमी आहे.
बरोबर. आणि त्याला सिस्टमॅटिक पद्धतीने केलं तर?
मेहनतीच्या मानाने हा सिस्टमॅटिक आपण एक टेबल बनवला ना तर काहीच अवघड नाही, सिस्टमॅटिक.
हा, म्हणजे मेन थोडक्यात मला असं वाटतं खत टाकायचंच वेळेला गेलं पाहिजे.
म्हणजे आपण समजा 10 एकर शेती लावली, आपण शेती पाहून सुद्धा फिरू शकतो, म्हणजे काही पण करू शकतो, आपला धंदा बघू शकतो किंवा काही पण करू शकतो.
हम्म. ओके. हा. हम्म.
लावल्यावरती 4 दिवसांनी आपल्याला 4 दिवसांनी 1-2 तास वेळ द्यायचा आहे फक्त खतं सोडायला, बस, बाकी काहीच नाही.
बरोबर. खत सोडायला. हम्म.
आणि 15 दिवसातनं एकदा कोंब कापायला.
का पाहिजे.
हा बा लईच वाटला आता लईच आपल्याला प्रॉब्लेम आला तर एखाद्या दिवशी मजूर बघून आपण ते हँडल करू शकतो, कव्हर करू शकतो.
करू शकतो. हा, मग काय.
बा असं वाटलं आपल्याला आता हँडल होत नाहीये त्या एखाद्या दिवशी.
हम्म.
पण हा बाकीचा खर्च सगळा वाचतो, मजूर वाचतात, तुमचे ट्रॅक्टर, बाकीच्या सगळ्या गोष्टी वाचतात.
हम्म.
त्याच्यामुळं मला माझ्या असं डोक्यात आलं की हा आपल्याला परवडत आहे.
हम्म.
म्हणून मग मी ह्या वर्षी पहिला ट्राय घेतला 33 गुंठ्याचा. पण मला असं वाटलं की 33 गुंठ्यामध्ये खूप उत्पन्न झालं, 6 लाख रुपये 33 गुंठ्यामध्ये, हा एकर पण नाही.
हम्म. 33 गुंठ्यामध्ये एक एकर पण पूर्ण नाही आणि 5-6 लाखाचं उत्पन्न म्हणजे भरपूर आहे.
आणि त्याच्यानंतर ना मी आता हा खोडवा धरला, काय नाही म्हणलं तरी खोडव्याचे सुद्धा 4-5 लाख रुपये आरामशीर होतं.
हा.
म्हणजे 2 वर्षामध्ये मला 1 लाख रुपये माझं भांडवल जाऊन मला जर 10 लाख रुपये भेटत असतील तर का का म्हणजे लोकांनी ह्याकडे वळलं पाहिजे.
मिळत असतील तर का नाही? हा, बरोबर आहे. नाही केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
आणि ही अशी गोष्ट आहे की ही आवश्यकच आहे
हम्म. नाही नाही, आता नवीन काहीतरी प्रयोग करणं गरजेचं आहे शेतीमध्ये.
नवीन शेतीमध्ये. आता काय होतंय, लोक भरपूर करतात टोमॅटो वगैरे, पण तेवढं उत्पन्न नाही निघत, त्याला माणसं लागतात, खर्च त्या पटीत होतो, त्या पटीत रेट भेटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता पाठीमागं 10 आणि 12 आणि 8 आणि 7 रुपये रेट असल्यावरती त्याचं खर्च सुद्धा निघत नव्हता.
हम्म. बरोबर. ह्याला म्हणजे भरपूर मार्केट आहे का केळीला?
केळीला भरपूर मार्केट आहे.
हम्म.
मार्केट म्हणजे एक्सपोर्टला आता सध्या खूप मागणी मागणी खूप मागणी आहे, खूप आहे.
मागणी आहे. अरे वा. हा.
आता माझ्या हिशोबाने पुणे जिल्ह्यामध्ये केळीचं उत्पन्न वाढ व्हायला सुरुवात केली.
हम्म.
आता ह्याच्यात तुम्हाला सांगतो, सरकारने 1 लाख रुपये अनुदान पण दिलेलं आहे केळीसाठी, तुमचा खर्चासाठी अनुदान पण दिलेलं आहे.
म्हणजे कशासाठी, कशाला, काय बोलताय? अरे वा. हा.
1000 झाडांना एकरी 1000 झाडं लागतं, ते एकरी 1 लाख रुपये अनुदान आहे.
हा का?
आत्ता गव्हर्नमेंटनी चालू केलं आहे.
<laughs>
शेतकऱ्यांनी ह्या फळबागेकडे ना उत्कृष्ट पद्धतीने पाहिलं पाहिजे.
हं.
उत्पन्न पण जास्त आहे आणि खर्च परवडणारा आहे.
हम्म. हम्म.
आपल्याला 4 दिवसांनी कंटेनर द्यायचं आहे, आपल्याला फक्त वेळ 4च दिवसांनी द्यायचा आहे, 4 दिवसाला आणि 15 दिवसाला एक, बस, बाकी काही नाही, ह्याच्या मागे काहीच नाही.
बरोबर. हा, वेळ द्यायचा आहे फक्त. हा, टाइम टू टाइम. बरोबर. हम्म.
खूप खूप म्हणजे खूप परवडेबल आहे.
अरे वा, छान.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीकडे वळलं पाहिजे अशी माझी मनापासूनची इच्छा आहे.
हा, ओके.
<laughs>
तर शेतकरी मित्रांनो, बघा तुम्ही पाहताय की खूप छान असा त्यांनी प्रयोग, म्हणजे काही माहिती नसताना त्यांनी एवढा छान प्रयोग केला आणि यशस्वी करून दाखवलाय. तुम्हीही प्रयत्न करू शकताय. आणि मला वाटतं जर तुमचे काय याच्याबद्दल प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा. मी सरांकडनं नक्की त्या प्रश्नांचं निरसन करून देईल. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी पुत्राच्या fitlife marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद.